तुम्ही कधी विचार केलाय की आपण नेमकं कशाच्या शोधात आहे? ओके, आपल्याला वाटतं नाही चांगले मार्क मिळाले, एक नंबर आला तर आपण सुखी होऊ. ओके, त्याच्यानंतर चांगली नोकरी लागली, चांगली बायको मिळाली, चांगले मुलं मुलं हुशार निघाले, म्हणजे त्याला काही लिमिट नाहीये बघा आपल्या अपेक्षा. प्रत्येक वेळेस वाटतं आपल्याला पुढच्या गावी गेलं की आपल्याला सुखी मिळेल. हा प्रवास आहे. ओके, पुढच्या टप्प्यात सुख आहे, पुढच्या टप्प्यात सुख आहे, म्हणजे आपण पळतच राहतोय. म्हणजे चाललंय काय आपल्या आयुष्याचं नेमकं? कधी विचार केलाय नेमकं आपण आहे कशाच्या शोधात? त्याचं उत्तर एकच आहे बघा. हे बघा, दररोज आपल्याला वाटतं संध्याकाळी जर आलं किंवा कधी कधी शांत जर उभं राहिलं, बसलं आपण आणि विचार जर केला की आयुष्यात नेमकं चाललंय काय आपल्या. प्रमोशन पाहिजे, मग प्रमोशनच्या मागे पळतो. जास्त पैसा पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, मोठी शहरात काहीतरी नोकरी मोठी पाहिजे, सगळं म्हणजे अपेक्षा, एवढ्या अपेक्षा. पण खरंच सुख मिळतंय का आपल्याला ते अचीव केल्यानंतर? आणि केल्यानंतर ते किती काळ टिकतंय? एक मस्त मूवी आला होता बघा, नाईन्टीन नाईन्टी टूचा will स्मिथचा मूवी आहे, English movie, In Pursuit of Happiness. मस्त मूवी आहे, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं कारण ती खरी कहाणी आहे. इन पर्स्यूट ऑफ हॅपीनेस बघा, बघू शकता तुम्ही मूवी, मस्त मूवी. म्हणजे सुखाच्या शोधात. तसंच आहे आपलं आयुष्य, सुखाच्या शोधात आहे आपलं आयुष्य. पण प्रश्न आहे की आपलं सुख नेमकं आहे कशात हेच माहित नाही आपल्याला. मी कायम बोलतो we don't know, म्हणजे मी पण आलो त्यात, we don't know what we don't know. म्हणजे आपल्याला हेच माहिती नाही की आपल्याला माहिती काय नाहीये. आपला प्रॉब्लेम काय झालाय माहितीये का? तो करतो, हा करतो, वडिलांनी केलं, आपल्या आजोबांनी केलं, पंजोबांनी केलं, पूर्ण जग करतं. आता तर काय बाहेरच्या देशातले करतायत, इंग्रज करतायत, गोरे करतायत, मग आपण पण करू, तेच योग्य आहे. तसं काही नाहीये बघा, काही नाहीये. त्याच्यावर एकच पर्याय आहे. सुखाचा जर शोधा शोध घ्यायचा असेल तर बाहेर सुख नाहीये, लक्षात. फिजिकल, ओके, जड जे जगत आहे त्याच्यात सुख नाहीये. तुम्हाला वाटेल याच्यात सुख आहे. आता गाडी घेतल्यानंतर बघा, म्हणजे तुम्ही स्वतःला ऑब्झर्व करा, गाडी घेतल्यानंतर वाटेल का सुख आहे? गाडी घेतल्यावर तीन महिन्यानंतर एकवीसच दिवसात लहान मुलासारखं आहे आपलं, लहान मुलासारखं क्लिअर. नवीन खेळणं आलं की ते सगळ्यांना पाहिजे असतं. ओके, सगळ्यांना. एक महिना झाला की सगळे दुसरं काहीतरी करत असतात आणि ते खेळणं कोपऱ्यात पडलेलं असतं. म्हणजे जास्त दिवस टिकत नाही ते जे सुख आहे नवीन गोष्टीने मिळालेलं. आपलंही तसंच आहे, तसंच झालंय. पुढच्या टप्प्यात, पुढच्या टप्प्यात, अरे किती टप्पे आणि कशाच्या शोधात आहे आपण नेमकं? सुखाच्या शोधात.
हे बघा, आता पूर्ण जे काय आपलं फिलॉसॉफी आहे किंवा पूर्ण जगाची फिलॉसॉफी एकाच गोष्टीवर आहे बघा, ईश्वराचं अस्तित्व प्रत्येकाला जाणून घ्यायचं ईश्वर काय आहे. दुसरं, ईश्वराचं जर अस्तित्व आपल्याला समजलं तर मुक्ती. कशापासून मुक्ती? दुःखांपासून मुक्ती. सुख पाहिजे ना आपल्याला, प्रत्येक वेळेस आपण सुख शोधतो ना, तेच म्हणजे मुक्ती हे प्रत्येकाच्या जीवनाचा उद्देश आहे. कशापासून मुक्ती? दुःखापासून मुक्ती. आता आपण पाच कर्तव्य बघितले बघा उपनिषदाचे. म्हणजे उपनिषद ब्रह्मज्ञान बोललंय त्याला. ब्रह्मज्ञान म्हणजे काय? ईश्वराचं ज्ञान. ते जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला हे पाच नियम पाळायचे आहेत. ओके, ते पाच नियमचे आपण बघितले अगोदरच. आता थोडं पुढे जाऊ की ब्रह्म ज्ञान म्हणजे काय. हा सगळा जो खटाटोप आहे तो ब्रह्मज्ञानासाठी चाललाय, बरोबर ना. आता इथे जर ब्रह्म आहे आणि जर ब्रह्मज्ञान पाहिजे आपल्याला, हे जर पाहिजे असेल, ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर तुम्हाला मुक्ती मिळणार दुःखापासून, हे तर नक्की आहे. त्याच्या अगोदर एक पडाव येतो, पडाव गाव. या गावी जर जायचं तर त्याच्या अगोदरच्या गावी तुम्हाला जावंच लागणार आहे. काय? आत्मा. आत्मा म्हणजे काय? आत, आतमध्ये जो आहे, बाहेर नाही. म्हणजे हे भौतिक जगाकडे लक्ष देण्याऐवजी आत बघण्याचा प्रयत्न करा. ज्या दिवशी तुम्ही आत बघण्याचा प्रयत्न करणार आणि त्याचं ऐकण्याचा, मागच्याच आपण कर्तव्यामध्ये बघितलं, त्याचं जर ऐकलं तर सगळं सुखी होणार आहे बघा. नंतर रिग्रेट होणार नाही आपल्याला, पश्चाताप येणार नाही कुठल्या गोष्टीचा. बघा किती किती मस्त आहे. म्हणजे फक्त इथे आत्मा आहे आणि इथे ईश्वर आहे. जर आत्म्याचं ऐकूनच जर आपल्याला एवढं सुख मिळणार आहे तर ईश्वरचं आपल्याला अस्तित्व जाणून घेतल्यानंतर किंवा ईश्वर प्राप्तव्य बोलतात त्याला, जर झालं, बघा किती सुखी होणार आहे आयुष्य. दुःखापासून पूर्ण मुक्ती होईल आणि तेच सगळ्यांच्या जीवनाचा उद्देश आहे. चला बघू उपनिषदात पुढे पुढचे तीन मंत्र काय बोलतात. मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, ही कर्तव्य प्रज्जक बोलतात. पाच जे नियम आहेत किंवा कर्तव्य आहेत पाच, त्यांना कर्तव्य प्रत्यक का विवरण दिया चुका है, दिलंय अगोदरच. ओके, आता इन पांच का कर्तव्य का पालन करने से मनुष्य ब्रह्म विद्या में प्रवेश प्रवेशाधिकार प्राप्त कर लेता है. हे जर पाच कर्तव्याचं पालन केलं तरच आपल्याला अधिकार मिळतो ब्रह्म विद्या में प्रवेशाधिकार, प्रवेश मिळतो आपल्याला ब्रह्मविद्या प्राप्त करण्याचा. ओके, हे बेसिक आहे, बेसिक डिग्री आहे. डिग्री दाखवल्याशिवाय कंपनीत आपल्याला प्रवेश नाही. ओके, हे पाच जे कर्तव्य आहे ते तुम्हाला लिहून घ्यायचे आणि रोज वाचायचे आहेत, लक्षात घ्या. मी पण तेच करतोय, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही बघा. तोच मार्ग आहे, त्या मार्गाने जर जायचं. ओके, अब प्रश्न यह है की ब्रह्मविद्या क्या है? बरोबर ना? आता मग प्रश्न आहे की ब्रह्मविद्या आहे तरी काय नेमकं? जिसमें प्रवेश की इच्छा कम से कम आस्तिक जगत को रहती है, जे आस्तिक त्यांना इच्छा है. जिस विद्या में ब्रह्म का वर्णन हो वही ब्रह्म विद्या कही जाती है. ब्रह्माचं वर्णन ज्याच्यात आहे तीच ब्रह्मविद्या आहे. ब्रह्म का वर्णन उसके गुणों द्वारा होता है और उसके गुणों गुण वर्णा वर्णनातीत है. त्याच्या गुणांनुसार होतं त्याचं वर्णन, पण त्याचे गुण आपल्याला माहिती नाही आहेत बघा. आपले जे लिमिटेड चक्षु आहेत किंवा लिमिटेड जे नॉन नॉन ज्ञान आहे त्याने आपल्याला त्याची माहिती नाही. पण हा एक आपल्याला मदत होणार आहे इथे काय, फिर उसके समस्त गुणों का ज्ञान किस प्रकार हो सकता है, हा प्रश्न आहे. जर त्याचे वर्णात वर्णनातीत आहेत गुण तर त्याचं ज्ञान कसं होणार आहे? यह प्रश्न है जो सदैव ब्रह्मविद्या के विद्यार्थियों को चक्कर में डाल देता है. <laughs> ओके, प्रश्न पडतो नेमका. परंतु उपनिषदों में इसका अच्छा खासा समाधान मिलता है. उपनिषदांमध्ये याचं चांगलं समाधान आहे. जे <clears throat> ब्रह्माचे जे गुण आहेत त्याचं वर्णन आपल्याला उपनिषदामध्ये मिळतं बघा, आणि तिथूनच सुरुवात आहे. त्याचं वर्णन आपण अगोदर बघू आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू पुढे जाऊ. पाच नियम लक्षात ठेवा बघा. ते पाच नियम जर अगोदर तुम्ही किंवा कर्तव्य जर पाळले तर हे समजायला सोपं जाईल. चला, नऊ वर्णन किंवा दिलेले आहेत. आता पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघणार आहे नऊ वर्णन आहेत पुढच्या पेजवर ईश्वराचे, ते बघू नेमकं काय काय. आता तुम्ही म्हणणार ब्रह्माचं नॉलेज कशाला घ्यायचं? अरे जर ब्रह्माचं नॉलेज आपल्याला आलं तर असं कुठलंही क्षेत्र राहणार नाही की जिथे आपली प्रगती किंवा आपल्याला त्याचे हे टॉप लेवल गाठता येणार नाही बघा. साधं उदाहरण घ्या विवेकानंदांचं, त्यांची कॉन्सन्ट्रेशन एवढं लेवलला होतं, कुठल्याही तुम्ही योग्याचं, योगी बोलतात त्याला, श्रीकृष्ण योगेश्वर होता, ओके, त्याचं वर्णन भरपूर आहे, त्यांनी काय काय केलं. जर तुम्ही योगी झाला, त्या लेवलला जर गेला तर कुठलंही कार्य तुम्हाला इझी किंवा काय म्हणतात त्याला इम्पॉसिबल राहणार नाही, काहीही करू शकणार. हेच आहे नेमकं उद्देश आपल्या जीवनाचा, आणि मुक्ती मिळेल तुम्हाला दुःखापासून. कारण काय करता येत नाही असं काही राहणारच नाही. आपल्या दुःखाचं कारण काय? हे मला जमत नाही, ते मला जमत नाही, ते करता येत नाही, ते केल्यावर मिळेल, ते केल्यावर मिळेल. अरे जर तुम्हाला सगळंच यायला लागलं तर काय दुःख राहणार आहे? ओके, चला पुढे जाऊ आपण. नऊ बघू काय वर्णन कसं केलेलं आहे ईश्वराचं.
ब्रह्म सर्वदेशी है, यह ब्रह्मा का पहला गुण है जो ब्रह्म विद्या के विद्यार्थियों के हृदय में सबसे पहले अंकित हो जाना चाहिए. बिना इसको समझे, बिना इस पर श्रद्धा और विश्वास किए हम ब्रह्म विद्या के स्वच्छ और उन्नत पथ की ओर कदम भी नहीं बढ़ा सकते. ब्रह्म काय सर्वदेशी आहे. ब्रह्म सर्वदेशी आणि हे आपल्याला आपल्या डोक्यात एकदम फिट करून घ्यायचं आहे. तो सगळीकडे आहे. पण नियमात पण बघितलं किंवा कर्तव्यात पण बघितलं, जर ईश्वर सगळीकडे येतो तर तुम्हाला लपून काहीही गोष्ट करता येणार नाही. प्रत्येक ठिकाणी तो बघतोय, प्रत्येक प्राणी मात्रात आहे, प्रत्येक वस्तू चराचरात ईश्वर आहे, प्रत्येक ठिकाणी. ही भावना लक्षात ठेवा बघा. आजकाल काय झालंय माहितीये का, आपल्यावर बऱ्याच लोकांनी राज्य केले. मागच्या हजार वर्षात बरेच लोक येऊन आपल्यावर राज्य करून गेले. पारसी आले, मुस्लिम काय हा मुस्लिम आले, त्याच्यानंतर कोण इंग्रज आले, डच, फ्रेंच सगळे येऊन गेले. त्यांनी छोट्या छोट्या पार्टवर राज्य केलं. पण सगळ्यांनी आपल्यावर, फक्त चायना बिना या साईडचे आले नाही, कारण हिमालयाचं शुकर, रशिया सुद्धा निघालं होतं इंडियावर <laughs> हे करण्यासाठी, पण ते सक्सेसफुल झाले नाही. ओके, म्हणजे आपल्यावर सगळ्यांनी जवळजवळ राज्य केलं. त्याच्यामुळं काय झालंय माहिती आहे, त्यांचे जे कल्चर आहे किंवा त्यांची जी भाषा आहे सगळंच्या सगळं आपल्याकडं सोडून गेलेत बघा. मराठीत बोलताना वानुळा दिलाय आपल्याला, वानुळा मिळालाय आपल्याला त्यांच्याकडनं. काही झालं, ईश्वर देव म्हटलं की वरती हात जातात. अरे वर काय आहे? ओके, बाकीच्या सगळ्यांचा ईश्वर असेल पाचव्या आसमानावर, सातव्या आसमानावर, जन्नत किंवा त्याच्यावरती हेवन, आपला नाही. आपला ईश्वर चराचरात आहे, सगळीकडे. हे लक्षात घ्या. पहिलं आपल्या मुलांना पण सांगायचा प्रयत्न करा, सगळीकडे ईश्वर. जग एवढं सुंदर होऊन जातं बघा प्रत्येक ठिकाणी जर आपण ईश्वराचं जर रूप बघितलं, कारण प्रत्येकाच्या आत ईश्वर आहे, चराचरात आहे, सगळीकडे आहे. म्हणजे प्रत्येक प्राणी, प्रत्येक किंवा भूत पिशा, भूत पिशाच तर आपल्या संस्कृतीमध्ये भूत ही कल्पना, संकल्पनाच नाहीये, कुठेच नाहीये, कुठेच लिहिलेली नाहीये, ती बाहेरून आलेली आहे. ओके, असो, आपण त्याच्यात आपण डिटेल जाणार नाहीयेत. जे होतं, जे झालं त्याला आपण बदलू शकत नाही आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं बोललं जातं. का माहितीये, आपण एवढा ऱ्हास केला होता ना आपल्या ज्ञानाचा, आणि एवढं म्हणजे जे तुमच्या स्वतःकडे असतं ना त्याचा नंतर वीट येतो, वीट, त्याच्यामुळे त्याच्यापासून दूर निघून चाललो होतो. आणि म्हणूनच त्याच्यापासून दूर गेल्यामुळेच बाहेरचे लोक आपल्यावर राज्य करू शकले.
आपलं ज्ञान जर, आणि आता बघा उलटी गंगा चालू झाली आहे बघा, सगळ्यांना जाणून घ्यायचंय. जो जो सत्याच्या शोधात आहे तो भारताकडे येतो. सगळ्यांना जाणून घ्यायचंय, कारण आपली जी तुम्हाला सांगितलं अगोदर कमीत कमी दहा हजार वर्षापूर्वीचा, अकरा बारा हजार वर्षापूर्वीचा तर मनुस्मृती आहे, आणि त्याच्या अगोदर वेद कधी लिहिले असतील? कारण मनुस्मृतीचा पहिला शब्द काय तुम्हाला सांगितलं, वेदो अखिलो धर्ममूलम. वेद हेच धर्माचं मूल आहे, पहिला शब्द आहे मनुस्मृतीचा. जर वेदाचं त्यात वर्णन आहे तर वेद किती जुने असतील. भगवद्गीता सगळीकडे वेदांचं वर्णन आहे. भगवद्गीता तर माझ्या मते चाळीस एक पस्तीस चाळीस वेळा वेदांचं वर्णन आहे, वेदांचं नाव घेतलं गेलं आहे. ओके, तर लक्षात घ्या, सगळीकडे जर ईश्वर आहे तर बघायला सुरुवात करा ना, थोडासा प्रयत्न करा, आजपासून थोडासा प्रयत्न करा की सगळ्यांमध्ये ईश्वर आहे. बघा द्वेष नाहीसा होईल, बघा मनातला निघून जाईल द्वेष. थोडंसं लक्षात घ्या, प्रत्येकामध्ये ईश्वर आहे, त्याची चांगली बाजू बघण्याचा प्रयत्न करा. आणि ते हा बघा, आत्म्याचं जर आत्म्याशी हे जर झाला संवाद झाला आत्म्याचा आत्म्याशी, तर चांगलंच निघतंय बघा, कधीच द्वेष किंवा वाईट गोष्टी निघणार नाही. चला पुढचा बघू वर्णन काय आहे ईश्वराचं. ब्रह्म का दूसरा गुण एकत्व है, अर्थात ब्रह्म एक ही है, दुसरा तिसरा एकच आहे. लक्षात घ्या, ईश्वर एकच आहे आणि तो सर्व सर्वत्र आहे, त्याच्यामुळे दुसरा तिसरा नाहीये. ह्या गोष्टींवर विश्वास ठेवा तरच आपण पुढे जाऊ शकणार आहे. चौथा शुद्धम गुण है. शुद्धम काय है? अर्थात ब्रह्म की शुद्धता को लक्ष्य में रखते हुए ब्रह्म ब्रह्मा की समीपता प्राप्त करने के लिए उपासक को जल से शरीर, तो जर शुद्ध आहे, लक्षात घ्या किती महत्त्व, तो जर शुद्ध आहे तर आपल्याला शुद्ध व्हावं लागणार आहे. कशाने? शरीराला पाण्याने, जल से शरीर, सत्य से मन. लय महत्वाचं आहे, म्हणूनच मी अंडरलाईन केलं सत्य से मन. मनावर जर तुम्हाला ताबा मिळवायचा असेल तर सत्याची साथ द्या बघा, ऑटोमॅटिक मन टेम म्हणतात इंग्लिशमध्ये, टेम, जागेवर येईल बघा. सत्य से मन, सत्यानेच मनाची शुद्धी होऊ शकते. लय इतका मोठा संदेश आहे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. सत्याने मनाची शुद्धता, पाण्याने शरीराची शुद्धता, काय काय ज्ञान आहे बघा आपल्या उपनिषदांमध्ये. विद्या और तप से आत्मा, बाप रे बाप, आत्मशुद्धीचं पण सांगितलंय. कशाने? विद्या. आता आपण काय जे शिकतोय ती विद्या आहे. आणि तप काय आहे तुम्हाला सांगितलं? तप आपण बघितलं अगोदर, अभ्यास. तीच तीच गोष्ट परत परत करून त्याचा अभ्यास करणं आणि त्या गोष्टी अंगवळणी पाडून घेणं, सवयी करून घेणं, त्याला बोलतात तप.
आपण बोलतो ना, त्यांनी ऑलिम्पिक मेडल मिळवलं, अरे पण त्याच्या मागे दहा वर्षाचं बारा वर्षाचं तप आहे, परिश्रम आहे, त्याला तप बोलतात. म्हणजे काय, विद्या आणि तपाने आत्मा शुद्ध होतो. विद्या घेतल्यानंतर ती विद्याचं जर आपण अनुसरण केला बरेच वर्ष तर आपला आत्मा शुद्ध होतो. और निर्मल ज्ञान से बुद्धी, हा हे हे भरपूर महत्वाचं आहे. ज्ञान से बुद्धि को शुद्ध करना चाहिए, निर्मल ज्ञान, तभी वह ब्रह्म विद्या का विद्यार्थी बन सकता है. याच्यावर थोडासा वेळ घेतलाच पाहिजे. निर्मल ज्ञान, अरे निर्मल ज्ञान मिळणं सगळीकडे भेसळ झाली. हे जे मी तुम्हाला देतो हे निर्मल ज्ञान आहे, उपनिषदांचं आहे, वेदांचं आहे. आता काय होतंय, हे जे आहे छोटंसं डिव्हाइस ज्याच्यात तुम्ही बघताय, मोबाईल, टीव्ही, हे निर्मल ज्ञान नाहीये बघा. कुणी सांगतंय, सगळीकडं एवढी घाण चिखल झालाय, शुद्ध काहीच राहिलं नाही, सगळं अशुद्ध झालंय. मनाचं प्राबल्य वाढलंय, डेव्हिल माइंड बोलतात त्याला, किंवा आजकाल कलियुग बोलतात. अरे ज्या वेळेस तुम्ही आत्म्याचं ऐकायला सुरुवात केली त्याच दिवसापासून सतयुग चालू झाला असं समजा. तिथून सुरुवात होते सतयुगाची. असो, म्हणजे लक्षात घ्या, चुकीच्या गोष्टी. मला एक सांगा, आपण विष वगैरे किंवा घाण खातो का? सिंपल गार्बेज म्हणतात किंवा जंक म्हणतात. कचऱ्याला काय म्हणतात? जंक इंग्लिशमध्ये. घाण खातो का आपण किंवा जंक खातो का? म्हणूनच जंक फूड खायचं नाहीये. मी भरपूर वेळेस सांगितलं, जंक फूड आपल्याला खायचं नाही, कचरा खायचा नाही, तळलेले पदार्थ किंवा हे बॅगडी बर्गर म्हणजे बघा पिझ्झा वगैरे, हे सगळं जंक फूडमध्ये येतं. ते जर खात नाही आपण, जर खाल्लं तर आपल्याला त्रास होतो. मग आपलं जे आत्मा आहे, आपलं जे मन आहे, त्या मनाला आपण का कचरा खाऊ घालतोय? शुद्ध ज्ञानाचा इथं उल्लेख केलाय. ज्ञान हे शुद्धच गेलं पाहिजे आपल्या मेंदूमध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या आत्म्यामध्ये, तरच आपली बुद्धी शुद्ध होईल बघा, हे सांगितलंय. चला, पाचवा गुण अपाप विद्धम है. मनुष्य को भी निष्पाप बनने के लिए पाप के मूल विपरीत मिथ्या ज्ञान का बहिष्कार करना चाहिए. तेच सांगितलंय. जे पापी ज्ञान आहे त्या ज्ञानाचं, हे बघा, मन एवढं प्रबळ आहे, तुम्हाला सांगतो, एवढं प्रबळ आहे तुम्हाला. तुम्ही जर म्हटले नाही नाही काय नाही होत, एकदा बघतो, एकदा करतो, अरे जर एकदा केलं तर तो कुठं घेऊन जाईल तुम्हाला माहिती नाही. स्लिपरी येते, असं स्लिपरी. जसं एखादा उतार आहे आणि त्याच्यावर जर शेवाळ आहे तर आपण त्याच्यावर उभं राहू शकत नाही, तसंच मनाचं आहे बघा, लक्षात घ्या. त्याच्यावर जर मनासारखं आहे म्हणजे थोडं जरी आपण बोल नाही एकदा काही नाही होत एकदा, तसं नाहीये. एकदा जर गेलं तर शेवाळासारखा स्लोप येतो, तुम्हाला घेऊन जातो पुढे. बघा, म्हणजे तुमच्या श- आयुष्यात हे बरेचसे उदाहरणं झाले असतील की नाही एकदा करतो काय होतंय, अरे ते एकदा नंतर त्याची सवय होऊन जाते, हजार वेळा होऊन जाते. एवढं प्रबल आहे मन, त्याच्यासाठीच सांगितलंय. जे काय विपरीत मिथ्या ज्ञान, विपरीत मिथ्या ज्ञान हे लक्षात घ्या. विपरीत मना म्हणजे मनाच्या म्हणजे आत्म्याच्या विपरीत चुकीचं ज्ञान ज्ञान आहे, त्याच्यावर काय करा, बहिष्कार घाला, हे सांगितलंय. कवी पाचवा छठा गुण काय, कवी अपाप विद्धम आहे आणि काय सहावा गुण कवी. छठा गुण ब्रह्म का है कवी कांतिदर्शी सर्वद्रष्टा तथा सर्वज्ञ को कहते हैं. कवी म्हणजे काय, त्याला सगळं माहिती, सर्वज्ञ, द्रष्टा आहे. कवी लोक काय दृष् द्रष्टे असतात कविता करताना, तसंच आहे, त्यांना सगळं दिसतं, चराचर पूर्ण सृष्टी, तर तो सर्वज्ञ आहे हेच सांगितलंय. मनीषी म्हणजे ब्रह्म का सातवां गुण है जो ब्रह्म के पूर्ण ज्ञानी होने की घोषणा करता है. पूर्ण ज्ञानी आहे त्याची घोषणा केली सातव्या गुणाने. आठवा गुण काय, स्वयंभू गुण प्रकट करता है कि ब्रह्म अपनी सत्ता से आप स्थिर है, कि किसी का मोहताज नहीं है, तो स्वतः स्वयंभू है. काय म्हणतात, किसी का मोहताज नहीं है, वो स्वयंभू आहे, म्हणजे पूर्णत्व आहे त्यात, तो कोणाचा मोहताज नाही आहे, कोणावर डिपेंडंट नाही आहे, इंडिपेंडंट आहे, स्वयंभू आहे तो. आणि शेवटचा काय दिला गुण आपल्याला, फलदाता गुण अर्थात ब्रह्म अपनी अनादि प्रजा जीव के कर्मों के फलों का यथातथ्यतः, ठीक ठीक म्हणजे जसं कर्म केलं, यथातथ्यत म्हणजे जे तथ्य आहे, ज्या जसं, यथा म्हणजे जसं, तथ्यत म्हणजे ज्या त्यात जे काय तथ्य आहे, कर्म केलंय तुमच्या, त्याच्यानुसारच तुम्हाला काय मिळणार आहे, त्याचं फळ मिळणार आहे. ठीक ठीक विधान करता है, कर्म का फल न्यून या अधिक नहीं हो सकता. यथातथ्यत कर्माचं जे फळ आहे की कमी किंवा जास्त होऊ शकत नाही. भगवद्गीतेत पण आपल्याला श्रीकृष्णांनी सांगितलंय, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म करत राहा, फळ कधी ना कधी मिळणारच आहे. आणि इथं तेच सांगितलंय, यथातथ्यत म्हणजे जेवढं जसं कर्म केलंय तेच तुम्हाला फळ मिळणार आहे, कमी आणि जास्त मिळणार नाही. हे नऊ गुण झाले बघा ईश्वराचे.
बघा, लक्षात घ्या, बराच मोठा संदेश दिला आज आपल्याला ईश्वराच्या गुणांनी. आपण जसं जसं पुढे जाऊ बघा कसं आपलं म्हणजे सुखाकडं जो जाण्याचा प्रवेश द्वार आहे ते हेच आहे, ज्ञान. आणि कुठलं ज्ञान? शुद्ध ज्ञान. ओके, बघा अगोदरचे पाचवे गुण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघा किंवा त्याच्या अगोदरच्या पाचही गुणांचं मी वर्णन केलं, सॉरी नऊ गुणांचं वर्णन आज केलं आपण, आणि पाच काय आहे ते कर्तव्यांचं वर्णन केलं. पाच कर्तव्य आणि हे नऊ गुण रोज वाचा बघा. पाच आणि नऊ एवढ्याच लाईन आहेत. पाच आणि नऊ किती? चौदा लाईन आपल्याला लिहायच्यात आणि वाचायच्यात. लिहून ठेवा एका कागदावर आणि रोज वाचा बघा. सुखाचा मार्ग खुला होईल बघा. आपण फक्त आपण दरवाजा उघडतोय सुखाचा. ओके, बघा, हेल्दी राहा, सुखी राहा, चांगलं खा आणि तुमच्या मनाला पण चांगलं खायला घाला बघा, नक्की सुखी व्हाल. नमस्कार.